आज पालकमंत्री माननीय गिरीश महाजन साहेब DPDCच्या बैठकीच्या माध्यमातून इथं भेट घेऊन की गेली 10-12 दिवस झालं सतत पाऊस चालू आहे, त्यामुळं सोयाबीनबरोबर इतर पिकं पिवळी पडून शेतकऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे. तेव्हा हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी. सोयाबीन हमी भावापेक्षा कमी दामाने सगळे व्यापारी खरेदी करत आहेत, ही तात्काळ थांबवावी व संबंधितावर कडक कारवाई करण्यात यावी. शेतकरी संपूर्ण कर्जमुक्त झाला पाहिजे. दुसरा विषय असा की विविध महामंडळे जे आहेत, मागासवर्गीय महामंडळ, शेतकऱ्याप्रमाणे सर्व शेतीशी निगडीत असलेल्या व्यवसायासाठी त्यांनी कर्ज घेतलेलं होतं, त्या सगळे कर्ज सरकारने शेतकऱ्याप्रमाणे त्यांचंसुद्धा कर्ज माफ करावं. दुसरा विषय असा आहे की आता हा जो शक्तिपीठ महामार्ग जात आहे नागपूर ते गोवा, या महामार्गाची आवश्यकता नसताना व तेवढी वाहतूकसुद्धा नसताना सगळी शेतकऱ्यांची जमीन ही सुपीक आहे आणि ही सुपीक जमीन शक्तिपीठ महामार्गाच्या नावाखाली त्या जमिनीमध्ये शेतकरी जे कसून खातो तिथे शेतकऱ्याचे थडगे बांधून कंत्राटदाराचे पोटं भरण्यासाठी हा महामार्ग निघत आहे. तेव्हा हा महामार्ग त्वरित रद्द झाला पाहिजे आणि या देशातला जर पोशिंदा जगला तर सर्व देश जगल. तेव्हा हे शक्तिपीठ महामार्गाची गरज नसताना हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करून शेतकऱ्याला जीवन जगण्याचं सामर्थ्य या सरकारनं द्यावं ही नम्र विनंती आहे.